बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
यावेळेसच्या निवडणुकांमध्ये आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये एक वेगळी आणि एक युनिक गोष्ट अशी आहे की आपल्या नांदेड loksabha क्षेत्रामधील जे सहा Vidhansabha मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी आपल्या मतदारांना दोन वेळा मतदान करायचं आहे, एक loksabha पोटनिवडणुकीसाठी आणि एक विधानसभेसाठी. तर त्या अनुषंगानं पूर्ण तयारी आपण प्रशासनामार्फत केलेली आहे. या सहा ज्या Vidhansabha क्षेत्रांच्या बाबत मी सांगतोय, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, भोकर, नायगाव, देगलूर आणि मुखेड या Vidhansabha क्षेत्रांमध्ये दोन ई व्ही एमचे सेट राहतील. एक आपला लोकसभेसाठी असेल, तो पांढऱ्या रंगाची मतपत्रिका असेल, त्यावर पांढऱ्या रंगाचे स्टिकर असतील, आणि एक असेल तो विधानसभेकरिता, ज्यावरती गुलाबी रंगाचे स्टिकर्स असतील आणि मतपत्रिका सुद्धा गुलाबी रंगाची असेल. आणि आपण एकाच मतदान केंद्रावर जाणार, त्या ठिकाणी आपली ओळख पटवून दिल्यानंतर आपण पहिले लोकसभेचं मतदान कराल, त्यानंतर विधानसभेचं मतदान कराल. अशा प्रकारे दिनांक वीस नोव्हेंबरला नांदेड loksabha क्षेत्रातले जे मतदार आहेत त्यांना ही एक अनोखी संधी आलेली आहे की आपल्याला एकाच वेळेस दोन मतं द्यायची आहेत. माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपण ह्या संधीचा निश्चितपणे उपयोग घ्या, कारण महाराष्ट्रात तरी गेल्या पंचवीस वर्षांमध्ये असं झालेलं दिसून येत नाही आणि त्या अनुषंगानं हे एक चांगल्या प्रकारचा अनुभव आपल्या सगळ्या मतदारांना मिळू शकतो. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये विशेषतः नांदेड loksabha मतदारसंघाच्या क्षेत्रामध्ये Vidhansabha आणि loksabha असं दोन मतदान सोबत होणार आहे. ते कशा पद्धतीनं होणार आहे हे आज आपण एका अभिरूप मतदान केंद्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम जे मतदार येतील ते त्या ठिकाणचे जे मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजे बी एल ओ आहेत त्यांच्याकडे आपला मतदार यादीतला अनुक्रमांक काय आहे त्याची माहिती घेतील. त्यानंतर ते बाहेर लावलेल्या डमी मतपत्रिकेवरती हे बघतील की आपल्याला नेमकं कुठल्या उमेदवाराला मत द्यायचं आहे, जेणेकरून त्यांचा आतमधला वेळ हा वाचू शकतो. यानंतर आपण मतदान केंद्राच्या आत येतो. या ठिकाणी एक मतदान केंद्राध्यक्ष हे बसतील जे की या संपूर्ण प्रक्रियेचं पर्यवेक्षण करतात. सोबतच उमेदवारांचे प्रतिनिधी म्हणून मतदान प्रतिनिधी हे या ठिकाणी उपस्थित असतील. मतदार आल्यावर पहिले मतदान अधिकारी एक यांच्याकडे येईल, ज्या ठिकाणी तो स्वतःची ओळख पटवून घेईल आणि चिन्हांकित कॉपीवरती, मतदार यादीच्या चिन्हांकित कॉपीवरती त्याची नोंद घेतली जाईल. पुढच्या टप्प्यामध्ये मतदार हा मतदान अधिकारी क्रमांक दोन कडे जाईल, ज्या ठिकाणी त्याचं नाव हे वोटर रजिस्टरमध्ये किंवा मतदारांच्या नोंदवहीमध्ये नोंदवलं जाईल. सोबतच त्याची शाई त्या ठिकाणी त्याला लावली जाईल आणि त्याला दोन स्लिप्स दिल्या जातील, एक लोकसभेची, एक विधानसभेची. यानंतर मतदार जाईल मतदान अधिकारी क्रमांक तीन कडे, यांच्याकडे loksabha निवडणुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या ईव्हीएमचं कंट्रोल युनिट असेल, ते स्लिप घेऊन लोकसभेच्या कंट्रोल युनिटवरती बॅलेट अशी ऑर्डर देतील. त्यानंतर मतदार येऊन लोकसभेसाठीचं आपलं जे मत आहे ते या ठिकाणी गुप्तपणे नोंदवेल.
त्यानंतर मतदान जाईल मतदान अधिकारी क्रमांक चारकडे, यांच्याकडे Vidhansabha निवडणुकीसाठीचं कंट्रोल युनिट असेल आणि त्या ठिकाणी ती स्लिप घेऊन ते कंट्रोल युनिटवरनं बॅलेट असं ऑर्डर देतील आणि त्यानंतर मतदार विधानसभेचं मतदान करण्यासाठी आपल्या कंपार्टमेंटमध्ये जाईल आणि गुप्तपणे ते मत नोंदवेल आणि हे झाल्यावरती मतदार बाहेर निघेल. आपण बघू शकतो की एका वेळेस आतमध्ये चार मतदार राहू शकतात, त्यामुळे एका मतदाराला एक मिनिट जरी लागत असेल तरी चार मतदार सोबत असल्यामुळे प्रत्येक माणशी पंधरा ते वीस सेकंदामध्ये मतदान होऊ शकतं. आपण सगळ्या मतदान केंद्राध्यक्षांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा या सूचना दिल्या आहेत की आपल्याला गतीनं आणि सुरळीतपणे मतदान करून घ्यायचं आहे. त्या अनुषंगानं माझं मतदारांना आवाहन आहे की आपण हा व्हिडिओ बघून कशा पद्धतीनं मतदान करायचं त्याची माहिती घ्यावी आणि वीस तारखेला न चुकता मतदान करायचं आहे. धन्यवाद.